नमस्कार, आपण पाहत आहात पुरोगामी महाराष्ट्र न्यूज चॅनल. माऊलींच्या पालखीचे सोलापूर जिल्ह्यात जल्लोषात स्वागत. संत शिरोमणी ज्ञानेश्वर माऊली यांच्या पालखीचे आगमन परंपरेनुसार सोलापूर जिल्ह्यात जल्लोषात करण्यात आले. दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजून पंचावन्न मिनिटांनी सोलापूर आणि सातारा जिल्ह्याच्या बाउंड्रीवरील धर्मपुरी येथे श्री ज्ञानेश्वर महाराज पालखीचे आगमन झाले. या पालखीचे स्वागत विविध राजकीय नेते तसेच सातारा व सोलापूर जिल्ह्यातील नागरिकांनी केले. या पालखीच्या स्वागतासाठी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, माजी आमदार रामहरी अप्पा रुपनवर, चांदापुरी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन उत्तमराव जानकर यांनी सोलापूर जिल्ह्याच्या वतीने स्वागत केले. तसेच पालखीचे सारथी म्हणून पालकमंत्री चंद्रकांत पाटील व उत्तमराव जानकर व अन्य नेते यांनी पालखीचा रथ हाकला. पालखीवरती जेसीबीच्या साहाय्याने फुलांची उधळण करण्यात आली. तसेच भव्य अशी रांगोळी काढण्यात आली. माऊली माऊलीच्या गजरात पालखीचे स्वागत करण्यात आले. तसेच पालखी सोहळ्यासाठी प्रशासनाकडून सर्व सोयी करण्यात आल्या आहेत. आरोग्य संदेश देणारे पटनाट्य सादर करणारे विद्यार्थी व युवक सुद्धा या सोहळ्यात मोठ्या प्रमाणात सामील झाल्याचे दिसून येत आहे. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य अधिकारी मनीषा आवळे, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, डेप्युटी सीओ शेळके साहेब, अडिशनल सीओ कोहिनूरकर साहेब, पोलीस अधीक्षक शिरीष देश सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, डीवायएसपी नारायण शिरगावकर, डीवायएसपी साळुंके साहेब, एपीआय महारुद्र परजणे, महावितरणेचे अधिकारी ओमकार नरवडे, प्रमोद सोनवणे, दत्तात्रय रुपनवर, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले, तालुका आरोग्य अधिकारी शिंदे मॅडम, डॉक्टर परतवार मॅडम, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती मामासाहेब पांढरे, पंचायत समिती सदस्य माऊली पाटील, जिल्हा परिषद सदस्य ऋतुजाताई मोरे, धर्मपुरी गावच्या सरपंच नीता नवनाथ झेंडे, उपसरपंच नितीन निगडे हे उपस्थित होते. माजी सरपंच बाजीराव काटकर, अनेक पदाधिकारी, नेते मंडळी उपस्थित होते.
माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. लेकरांची सेवा केलीस तू पायी, लेकरांची सेवा केलीस तू पायी.
आ आ लेकरांची सेवा.